जालना अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी प्रशासनाने मोठी कारवाई केली असून बावीस तलाट्यांसह हो, अठ्ठावीस जणांवर अंबड पोलिसात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलाय पंचवीस कोटी रुपयांची अफरातफर केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय अंबड आणि घनसावंगी तालुक्यात शेतकऱ्याच्या अनुदान वाटपात घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं होतं त्यानुसार चौकशीअंती बावीस तलाठ्यांना निलंबित करून प्रशासनाने विभागीय चौकशी सुरू केली यात अनुदान वाटप करताना बोगस लाभार्थ्यांचे बनावट दस्तऐवज तयार करण्यात आले तसेच संगणक प्रणालीचा गैरवापर करून अनुदानाच्या निधीत गैरवापर केला या प्रकरणी आता प्रशासनाने मोठी कारवाई केली असून बावीस लढाठ्यांसह अठ्ठावीस जणांवर अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याने तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असल्याची माहिती जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली अठ्ठावीस महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांना गुन्हे दाखल झाले हा याप्रकरणी काल एच डी एम अंबड यांनी प्राधिकृत केल्यानंतर त्याच्या ऑफिसच्या अधिकारीनी येऊन पी आय अंबड चांगड पोलीस येथे अतिवृष्टी अनुदानमध्ये काही घोटाळा झाला आणि त्यामध्ये बरेच त्याचे ऑफिसचे तलाठी आणि ऑपरेटर यांनी संमत करून शासनाची फसवणूक केली आहे तशा प्रकारची तक्रार दिल्यावर फसवणूक फोर्जरी आणि इतर डिझास्टर मॅनेजमेंटची कलम आणि इतर कलमांना गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये एफ आय आरमध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे अठ्ठावीस नामजद व इतर अशी एफ आय आर दाखल झालेली आहे गुन्ह्याचा तपास मी आर्थिक गुन्हे शाखा यांच्याकडे कारण याची व्याप्ती मोठी असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाळाकडे ट्रान्स्फर करण्यात आलेला आहे तसेच सायबरची टीम पण याच्यामध्ये त्यांना तपासी अधिकाऱ्याला योग्य तो मदत करणार आहे या गुन्ह्याचा पूर्ण जो काही घोटाळ्याचा सगळे रिपोर्ट्स वगैरे स्टडी करण्याचं काम आता पोलीस करतील आणि त्याच्यानंतर सर्व आरोपी वगैरे नोटीस वगैरे इश्यू करून आणि ज्याच्या ज्याचा रोल निष्पन्न होईल त्याच्यावर नक्कीच कायदेशीर कारवाई केली जाणार या घोटाळ्या दरम्यान आरोपींनी जे काही पुरावे आहेत ते देखील नष्ट करायचं समोर आलेलं आहे त्यामुळेच सायबरची टीम मी यामध्ये आम्ही लावलेली आहे वेगळी कारण अशा प्रथमदर्शी सांगण्यात आलेलं आहे की बरेच काही डिजिटल ईमेल किंवा पुरावे व्हॉट्सॲपचे वगैरे ते आत्ता अस्तित्वात नाही ते नेमकं पुणे केला त्याच्या सगळा सायबर ट्रेल शोधण्यासाठी सायबरची पुणे एक टीम त्याच्यामध्ये तपासी अधिकारीची मदत करणार